Friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आपले पराठे आता बनवून रेडी आहे. त्याला वरतून आपण तूप लावूया आणि हे आपण पराठे आता सर्व करू शकतो. दह्याबरोबर सर्व करा किंवा चटणीबरोबर सर्व करा, लोणच्याबरोबर सर्व करा, कशाबरोबर पण हे सर्व केले तरी मस्त टेस्टी लागतात. चला तर मग बघूया आपण हे पौष्टिक पराठे कसे बनवायचे आहेत ते. आज आपण लाल भोपळ्याचा अगदी पौष्टिक पराठा बनवणार आहोत. इतकी छान रेसिपी आहे अगदी, आणि हे पराठे मुलांना तर अगदी खूप आवडतात आणि मोठ्यांना पण आणि वरिष्ठ लोकांना सुद्धा हे पराठे खूप आवडतात. ते आपण दुधाबरोबर किंवा तूप लावून सुद्धा सर्व करू शकतो. त्याच्या पराठे बनवण्यासाठी मी दोनशे पन्नास ग्राम लाल भोपळा घेतलेला आहे. हा मी सोलून चांगला धुवून किसून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपण हा किसलेला भोपळा घेतलेला आहे. आता मंद विस्तवावरती आपण पाच मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. शिजवून घेताना आपण ह्याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. त्याच्या अंगच्या पाण्यामध्येच आपण हा शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवती आहे. मधून मधून आपण एक दोन वेळा झाकण काढून हलवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटं झालेली आहेत. हा लाल भोपळा आपला इतका पटकन शिजतो ना अगदी, त्याला काही वेळ लागत नाही. आता मी विस्तव बंद केलेला आहे आणि गरम असतानाच ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी गुळाची पावडर घालणार आहोत आणि चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण परत हे थोडं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे थंड पण होईल आणि गूळ पण ह्याच्यामध्ये पूर्ण अगदी विरघळला जाईल. आता छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण झाकून ठेवूया. पाच सात मिनटं झालेली आहेत. झाकण काढलेलं आहे. अजूनसुद्धा हे थोडं गरम आहे, थोडं थंड होऊ दे, मग आपण पीठ मळायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दोन कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. दोन कप गव्हाचं पीठ आणि एक टेबलस्पून आणि अर्धा टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करायचं आहे. हे मळताना आपण पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. त्याच्या अंगच्या पाण्यामध्येच आपण हे भिजवून घ्यायचं आहे. पीठ मळून घेताना थोडं हे घट्ट वाटतं आहे, तर मी एक टेबलस्पून दूध घालणार आहे.
थोडंसं दूध घालती आहे आणि मळून घेते. आपलं पीठ मळून झालं आहे. दहा मिनटं झाकून ठेवूया. मळलेल्या पिठाचे आपण एकसारखे चार गोळे बनवलेले आहेत. त्याला आपण आता थोडंसं पीठ लावूया आणि लाटून घेऊया. आपण पराठा साधा सिंपल लाटून घेतलेला आहे. त्याचे घडी वगैरे करायची नाही आहे किंवा त्याला तेलसुद्धा लावायचं नाही आहे. तवा गरम करायला ठेवला आहे. पराठा घातला आहे. दोन्ही बाजूनी छान मस्तपैकी आपण आता भाजून घेऊया. पराठा आपण उलट केलेला आहे. आता त्याला थोडंसं तेल लावूया आणि छान असा खमंग असा भाजून घेऊया. उलट करूया. हे पराठे खूप छान टेस्टी लागतात आणि थोडेसे हे लाल भोपळा थोडा गोड पण असतो आणि आपण गूळ पण घातला आहे आणि चवीप्रमाणे फक्त मीठ घातलेलं आहे. पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. त्याच्यामुळे हे पराठे इतके सुंदर लागतात अगदी. आणि थोडंसं दूध घातलं आहे त्याच्यामुळे छान मऊ असे लागतात. जे वरिष्ठ लोक आहेत त्यांच्यासाठी हा पराठा खूप छान आहे, पौष्टिक आहे. हे बघा, अगदी छान अगदी आपला भाजून झाला आहे. आता काढून घेऊया. दुसरा पराठा मी टाकला आहे. दुसरा पराठा पण आपला भाजून तयार आहे. हा पण काढून घेऊया. आपले पराठे आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.